कल्याणमध्ये महाराष्ट्राला हादरवून सोडणारी एक घटना घडली. एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं. तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आले आणि नंतर तिची क्रूरपणे हत्या करत विवस्त्र अवस्थेत तिचा मृतदेह भिवंडी हद्दीमध्ये फेकून देण्यात आला. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच सीसीटीव्ही आणि इतर तांत्रिक बाबींच्या आधारे पोलिसांनी दोघांचा शोध लावला. यातील रिक्षा चालकाला पोलिसांनी मंगळवारी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे तपास केला असता मुख्य आरोपी म्हणून विशाल गवळी याचं नाव समोर आलं. विशाल गवळी ज्याला पोलिसांनी शेगावमधून अटक केलं. विशाल गवळी हा माथेफिरू सराईत गुन्हेगार, कल्याणमध्ये खूप विख्यात असा गुंड. त्याच्यावरती विनयभंगाच्या अनेक तक्रारी देखील दाखल आहेत. याआधी क्लासमधून घरी जाणाऱ्या मुलींवरती भर रस्त्यात अतिप्रसंग करण्याचा देखील त्यानं प्रयत्न केला होता. एवढंच नाही, विशालची आतापर्यंत तीन लग्न झालीत. त्यातल्या दोन बायका त्याला सोडून गेलेल्या आहेत, तर तिसरी बायको एका खाजगी बँकेत नोकरी करते. बलात्कार करणं, बलात्काराचा प्रयत्न करणं, छेडछाड करणं, लहान मुलींचं लैंगिक शोषण करणं असे विविध गुन्हे या नराधम विशाल गवळीवरती आतापर्यंत दाखल आहेत. कल्याण पूर्व परिसरात विशाल गवळीची दहशत आहे, मात्र राजकीय वलयामुळे त्याला कोणीही काहीच करू शकत नाही असं म्हटलं जातं. दमदाटी करून गुन्ह्यांमधील फिर्यादींना गुन्हे मागे घ्या यासाठी तो भाग पाडतो अशी देखील चर्चा आहे. कल्याण पूर्वमध्ये झालेल्या या हत्या प्रकरणात चक्क विशालला त्याच्या पत्नीनंच मदत केल्याचं देखील समोर आलं. पत्नीने या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केली. एका रिक्षातून मृतदेह भिवंडी जवळील बापगाव परिसरात दोघांनी मिळून फेकून दिल्याचं देखील निष्पन्न झालं. पत्नीच्या गावातून शेगाव येथून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. यानंतर आता अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी आरोपी विशाल गवळीच्या पत्नीनं धक्कादायक खुलासा देखील केला. विशाल गवळी याच्या पत्नी साक्षीनं सांगितलं की मुलीला सायंकाळी पाच वाजता घरात घेतलं. त्यावेळी विशाल गवळीनं मुलीसोबत गैरकृत्य करून तिची हत्या केली. त्यानंतर एका मोठ्या बॅगमध्ये मुलीचा मृतदेह टाकून ठेवला होता. आरोपीची पत्नी बँकेत नोकरी करत असल्यानं संध्याकाळी सात वाजता घरी आली. त्यावेळी आरोपी पतीनं पत्नीला घडलेला सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून अर्थातच तिला धक्का बसला. मात्र सात वाजता दोघे पती पत्नी एकत्र बसून मृतदेहाचं काय करायचं याची योजना आखली. त्याआधी घरातील रक्त दोघांनी पुसून टाकलं. रात्री साडेआठ वाजता विशालनं मित्राची रिक्षा बोलावून घेतली आणि नऊ वाजता बापगावच्या दिशेने रवाना झाले. तिथं मृतदेह फेकून दोघेही घरी परतले. एवढंच नाही, एका मुलीच्या हत्येनंतरही काहीच घडलं नाही अशा आवेशात हा आरोपी विशाल गवळी दारू घ्यायला एका दुकानातही गेला. तिथले सीसीटीव्ही देखील आता व्हायरल झालाय. सध्या आरोपी विशाल गवळी हा पोलिसांच्या ताब्यात आहे. बदलापूरच्या आरोपीप्रमाणे त्याचाही एन्काउंटर करण्याची मागणी आता समोर येते. आता या प्रकरणामध्ये कोणती कारवाई होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.